शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी काही यातल्या बॅगा तीन तीन हजाराला सुद्धा घेतलेल्या आहेत. तर त्या बॅगा कशा प्रकारे शेतकरी घेतो, याच्यात दोषी कोण? शेतकरी दोषी, दुकानदार दोषी, डीलर दोषी, कृषी ऑफिस दोषी, हे आपण या सगळ्या व्हिडिओमध्ये त्याची चर्चा आपण करणार आहोत. कारण की सध्या बी भरण चालू आहे. बी भरणामध्ये शेतकरी अगोदरच अडचणीत आहे आणि परत एकदा अडचणीत यायचं काम हे सगळं काही दुकानदारच्या सिस्टीममध्ये आपण बॅग आणताना परत येत आहोत. कारण की या बॅगा जर समजा एक दहा हजार असतील आणि तीस तीन हजाराला बॅग असेल तर तीस हजार रुपये तिथंच कटले, म्हणजे उत्पन्नाचं वेगळं राहिलं. तर त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आणि हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि हे करणं निःशुल्क असतं. तर आपण विषयावर येऊ. सध्या दुकानदाराकडे आपण जर गेलो तर आठशे तीस रुपयाचे बिल बिल असलेलं काही काही बॅग आपल्याला तीन तीन हजाराला सुद्धा विकत शेतकरी घेत आहेत. आपली यामध्ये एकही ऑन असलेली बॅग नाही आहे. आठशे तीस रुपयाला सगळ्या बॅग आणलेल्या आहेत. पण याच्यामध्ये तीन तीन हजाराला जी बॅग आणल्या जातात, भरपूर बॅग अडीच हजार, दोन हजार, काही बाराशे, काही पंधराशे अशा सुद्धा आहेत. तर याच्यामध्ये दोषी कोण? तर आपण दुकानदाराला विचारलं, दुकानदार काही मित्र आहेत, तर दुकानदाराचं म्हणणं असतं की बाबा आम्हाला बॅग ह्या लिंक करून येतात, आम्हाला बॅग ह्या काही पेट्या ह्या त्या ऑनमध्येच घ्यावं लागतात आणि ते ज्या ऑनलाईन ऑनमध्ये घेतलेल्या पेट्या आम्हाला इथं ऑनमध्ये विकावं लागतात, नसतं मग आम्ही लॉसमध्ये जातो. दुसरी गोष्ट, त्यांनी ती बॅग आणलीच नाही. समजा जर ही बॅग तीन हजाराला बाजारात मिळते, ती त्यांनी आणली नाही, तर आमचा दुकानदार म्हणतो आमचा घाटा होतो. कारण की आम्ही जर त्या बॅग ठेवल्या नाही तर समोरचा दुकानदार त्या बॅग ठेवतो आणि सगळ्या बॅग जर घेतला तरच ती बॅग आम्ही तुम्हाला ऑनमध्येच देऊ, पण सगळ्या बॅग घ्यावं लागतील त्यावेळेस आम्ही तुम्हाला ती देऊ, अशी त्यावर अट ठेवली जाते. याचा अर्थ दुकानदार साहजिकच काही करतही असतील, पण दुकानदार पूर्णतः दोषी याच्यामध्ये नाहीये. दुसरा कडी येते वरची की जी तुम्ही डीलर म्हणता, त्या डीलरला ज्या वेळेस ते बॅग विकतो त्यावेळेस साहजिकच डीलर ऑनमध्ये विकत जर असेल तर साहजिकच याचा डीलर दोषी आहे. सगळ्यात दोषी जर कोण असेल तर सगळ्यात दोषी कृषी विभाग. कृषी विभागाच्या देखरेखीखाली सगळं काही हे सिस्टीम चालत असतं. जर कृषी विभागानं जर लायसन रद्द केले, अटक केली, तर एकही जो दुकानदार आहे हा दुकानदार कधीही ह्या भानगडीत पडणार नाही. पण कृषी विभाग हे कधीही करताना आपल्याला दिसत नाही. कारण काय असेल तर तुम्हाला माहिती आहे काय असतं कारण. सगळ्यात मोठं कारण उत्तर तुम्हाला द्यायचं ठरलं तर चोर चोरी करतो तो कधी करतो, रात्री करतो आणि त्याला पकडणं मुश्किल आहे, कारण की तो पळून जातो किंवा मग जागेवर राहत नाही. पण दुकानदार तर जागेवरच राहतो, बियाणं जागेवरच राहतं. जर तुम्ही कारवाई काही दुकानावर केली, काही डीलरवर केली, तर नक्कीच जे चुकीचे दुकानदार आहे किंवा जे चुकीचे डीलर आहे हे जर तुम्ही धरले आणि त्यांना जर समजा जास्त प्रसिद्धी दिली, कुप्रसिद्धी दिली, प्रसिद्धी नाही कुप्रसिद्धी दिली आणि त्यांना जर तुम्ही जेलमध्ये टाकलं तर नक्कीच या गोष्टीला आळा एक जास्तीत जास्त एक दोन दिवसामध्ये बसू शकतो. तर कृषी खातं जर गरज पडली तर फक्त काही दिवसामध्ये, एक ते दोन दिवसामध्ये हे सगळ्या गोष्टीला आळा बसू शकतं. पण कृषी खातं यामध्ये काही करायला तयार नाहीये.
कारण की तुम्हाला पोलिसासारखं कोणाच्या मागं लागायची गरज नाही. तर तुम्हाला फक्त दुकानदारामध्ये जायचं, वेशभूषा बदली बदल करायची किंवा मग आमच्यासारखं काही शेतकरी जे की तुम्हाला मदत करतील असे शेतकरी घ्यायचे आणि ते त्या दुकानदारामध्ये तुम्ही जाऊन कितीला बॅग आहे एवढं नुसतं विचारायचं आणि पैसे द्यायचे. पैसे दिल्यानंतर जसं तुम्ही म्हणताय काळ्या ते जसं की तुमची अँटी करप्शनमध्ये असतं तीच पद्धत तुम्ही वापरली तर एका दिवसामध्ये सगळं उलगडून येईल. पण ती तुम्हाला करायचं नाही, तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचेच लेकरं आहात. तर माझी मी शेतकरी म्हणून तुम्हाला विनंती करतो, शेतकरी अगोदरच अडचणीत आहे आणि समोरच्या सीझन कसा आहे माहीत नाही, पाऊस कमी पडतो, जास्त पडतो, अतिवृष्टी पडती, या सगळ्यामध्ये आपण अगोदरच हजारो रुपये लाखो रुपये शेती जमिनीची जमिनीची ओटी भरण्यासाठी आपण खर्च करत असतो. त्याच्यात जर तुम्ही तुमचं कर्तव्य जर विसरले तर साहजिकच याची अडचण शेतकऱ्याच होणार. कृषी खातं जागे होणार, कृषी खातं पेपरबाजी करणार, पण कधी करणार? आता जून महिना चालू आहे, जुलैमध्ये एक दोन दुकानं पकडणार आणि ते लगेच सांगणार की आम्ही चढ्या भावाने विक्री होऊ देणार नाही. पण अगोदरची विक्री झालेली त्याचं काय, याचं उत्तर कृषी विभागाकडं काहीही नाही. बरेचसे कृषी विभागातले माझे मित्र सुद्धा आहेत, ते सुद्धा सांगतात की आम आम्ही आमचं आम्हाला जरी करायचं असेल तर आमचे वरिष्ठ हे काम करत नाही किंवा आमच्या वरिष्ठाचा दबाव असतो. मग ही जी साखळी आहे ही साखळी लांबत लांबत चालणारी आहे. असं मी म्हणणार नाही की सगळेच कृषी अधिकारी वाईट आहे किंवा कृषी सहाय्यक वाईट आहे किंवा मग काय असतील ते अधिकारी वाईट आहे, पण कुठं ना कुठं ही साखळीचा जॉईंट हा तुटणारा असतो आणि ती शेक साखळीचं जे टोक आहे यांनी कमीत कमी लक्षात घ्यावं आणि ज्याला समजतं त्यांनी यामध्ये शेतकऱ्यांना मदत करायची नक्कीच काम करावं. आता तुम्ही बघताय पा इकडे एक टोकन यंत्र आहे, इकडे एक टोकन यंत्र आहे, ह्या बॅगा आपण काढलेल्या आहे, याचा अर्थ आपण बॅगा आणलेल्या आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे, तुम्हीही नक्कीच लिहा. मी जर नावच सांगायचं ठरलं तर संकेत कंपनी, संकेतची जी बियाणं आहे आज तीन हजार रुपयाला माझ्या मार्केटमध्ये हे विक्रीला आहे, तेही चोरून लपून विकले जातं. बरं, दहा बाय दहाच्या रूममध्ये, दहा बाय दहाच्या दुकानामध्ये हे सगळं बियाणं ठेवलेलं असतं आणि संकेतचं सुद्धा बियाणं ठेवलेलं असतं. मग जर समजा कृषी विभागाला पाहिजेच असेल तर तिथं जर तुम्ही धाड टाकली किंवा वेशभूषेमध्ये कोणी माणूस पाठवला तर काही मिनिटामध्ये तो दुकानदार तुमच्या लक्षात येतो, तिथून साखळीवर डीलरपर्यंत जाती आणि डीलरकडून जो तुमचा कृषी अधिकारी कोण काय पैसे घेत असेल तर त्याला तुम्ही पुढं आणा आणि नंतर हे सगळं थांबवा. आणि सोशल मीडिया तर तुम्हाला माहिती आहेच आहे, त्याच्यावर तरी कमीत कमी टाका. आणि जर करायचं नसेल तर मग शेतकऱ्याला बळीराजा जगाचा पोशिंदा हे जे विरोध तुम्ही वापरता, कृषी विभागाला विनंती राहील की हे बिलकुल वापरू नका, काही त्याची गरज नाही. कारण की जर तुम्ही याबद्दल दुकानदाराला थांबवत नसाल तर सगळ्यात मोठी दोषी तुम्ही सुद्धा त्यामध्ये धरल्या जाताल, डीलर धरला जातो. पण तुम्ही जर त्याच्यावरती अंकुश ठेवला तर हे काहीही होणार नाहीये. तर नक्कीच या गोष्टीचा विचार करावा ही कळकळीची हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. व्हिडिओ कसा वाटला शेतकऱ्यांना नक्कीच कमेंटमध्ये लिहा. तुमच्या भागात ऑनमध्ये विक्री होते का नाही होत हे नक्कीच लिहा. व्हिडिओ बघून जर तुम्ही लिहित नसाल तर याचा अर्थ तुमच्याकडे होत नाही, पण जर होत असेल तर नक्कीच खाली लिहायला विसरू नका की तुमच्याकडं कुठलं बियाणं ऑनमध्ये चालतंय आणि याच्यामध्ये दोषी कोण हे सुद्धा नक्कीच लिहायला विसरू नका.
पैसे कमवायचे भरपूर काही दुसरे साधनं आहेत, त्यामध्ये जे काही संबंधित लोक असतील त्यांनी पैसे कमावं, पण सध्या बी भरण आहे, बी भरणामध्ये पैसे कमवू नये, कारण की शेतकरी आधीच अडचणीत आलेला आहे. परत एकदा सांगतो, आणि नवीन जर असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, हे आपणास विनंती करतो आणि थांबतो. राम राम.